कृषी मंत्र्यांनी असं बोलणं योग्य नाहीये, अशी प्रतिक्रिया शिंदे गटाचे मंत्री संजय शिरसाट यांनी दिली आहे. कोकाटेंची प्रतिक्रिया मी ऐकली नाहीये, पण आर्थिक परिस्थिती बघता कर्जमाफी शक्य नाहीये असं हसन मुश्रीफ म्हणतायत.
कृषी मंत्र्यांनी असं स्टेटमेंट करणं मला वाटतं ते योग्य नाहीये. शेतकऱ्यांच्या जीवनात अनेक अडचणी असतात, त्याला तो तोंड देत असतो. म्हणून आपण जर त्याला जी काही मदत करतो, त्यांनी ते कशी खर्च करायची यावर वाद घालण्यापेक्षा त्यांना आणखीन काय सहाय्य करता येईल याकडे लक्ष दिलं पाहिजे. असे वक्तव्य केल्यामुळं शेतकऱ्यामध्ये नाराजीचा सूर निश्चित पसरतो.
नाही, कोकाटे साहेबांची काही मी प्रतिक्रिया ऐकली नाही, परंतु अजितदादांची मी प्रतिक्रिया ऐकली. त्यांनी सांगितलं हा सीझन आणि पुढचा सीझन आमची आर्थिक परिस्थिती बघता हे काही शक्य नाही. ते कायमची कर्जमाफी करणार नाही असं काही सांगितलं नाही. आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितलं अजितदादा तसं बोलले नाही. मला वाटतं आर्थिक परिस्थिती वर्ष 2 वर्षामध्ये नक्की आमची सुधारणार, कारण आमचं राज्य इतकं राज्य मोठं आहे, होणार आणि सगळ्या लोकांची अपेक्षा पूर्ण होणार.